दिवाळी सणाच्या निमित्ताने आयोजित 2 दिवसीय कोथरूड सुरोत्सव संगीतप्रेमींसाठी एक अविस्मरणीय मेजवानी ठरला. फोक आख्यान या रंगतदार सादरीकरणातून मराठी लोककला, परंपरा आणि महाराष्ट्रीय संस्कृतीचे दर्शन घडले, तर सुप्रसिद्ध गायक राहुल देशपांडे यांच्या शास्त्रीय आणि अभंग गायनानं उपस्थित रसिक मंत्रमुग्ध झाले. या सांगीतिक महोत्सवाला कोथरूडकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमास मंत्री चंद्रकांत पाटील, मोनिका मुरलीधर मोहोळ तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी नगरसेविका हर्षाली माथवड यांच्या पुढाकाराने आयोजित या दीपोत्सवात संगीत, संस्कृती आणि सणांचा उत्साह यांचे सुंदर मिश्रण अनुभवायला मिळाले. कार्यक्रमस्थळी दीपप्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. फोक आख्यान या सादरीकरणाने पहिल्या दिवशी महाराष्ट्राच्या लोककला परंपरेचा पट उलगडला, तर दुसऱ्या दिवशी राहुल देशपांडे यांच्या गायनाने रसिकांना भावस्पर्शी क्षण अनुभवायला मिळाला. कोथरूड परिसरातील नागरिकांसाठी हा सुरोत्सव दिवाळीपूर्व आनंदाचा ठरलाय.
प्रभागाच्या साठी आणि इतरही भागासाठी कायम विकास. अच्छा, बोला जय श्रीराम. आणि अर्थात आलेल्या सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांचं सुद्धा मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करते. आणि आता लगेचच
नवरात्रीच्या नवदिवसाला
छत्रपती झाला ग माया ग ग ग.
येऊन बसले का? तो खंडोबा जाताना म्हणले होते, सकाळी गेलो आणि संध्याकाळी आलो, असं म्हणून 3 महिने गेलेलं देव ते आलं नव्हतं, ते आज आलं. आल्या आल्या देवांना कळालं, बानाई त्यांच्यावर रुसली आणि ती काय बोलायला तयार नाही. आता डोळ्यापुढे
शिवराज छत्रपती झाला ग.